तुमच्या भोवताली या घटना घडत असतील तर तो शुभ शकून समजा. सकाळी कामाच्या गडबडीत आपल्याला नजरेत न पडणाऱ्या गोष्टी ज्या असतात त्याकडे आपण दुर्लक्ष करतो, परंतु त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका, कारण तेच तुम्हाला शुभ शकून सांगणारे ठरतात. आपल्या आयुष्यामध्ये अशी एखादी गोष्ट घडून जाते की ती आपल्याला शुभ शकून सांगणारे असते, परंतु आपण आपल्या कामाच्या गडबडीमध्ये त्याकडे लक्ष देत नाहीत. परंतु त्याकडे व्यवस्थित लक्ष द्या. तो कुठला शुभ शकून आहे हे मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे. असे म्हटले जाते की वास्तुशास्त्राचे जे नियम आहेत त्या नियमांचे जर आपण योग्य रीतीने पालन केले तर घरामध्ये सुख आणि समृद्धीचे वातावरण हे निर्माण होणार म्हणजे होणारच. परंतु आपल्याला काही कारणास्तव आपल्या दररोजच्या धावपळीमधून हे करणं शक्य होत नाही, परंतु यातून जास्तीत जास्त जे काही वास्तुशास्त्राचे नियम आहे त्याचं पालन करण्याचा प्रयत्न करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही गोष्टींबद्दल सांगणार आहे की ज्या वास्तुशास्त्रानुसार खूप शुभ मानल्या जातात आणि या घटना आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी घेऊन येतात. आता त्या कुठल्या गोष्टी आहेत त्या ऐकूयात. या ज्या आपल्या सभोवताली ज्या शुभ घटना घडत असतात, जे शुभ संकेत आपल्याला मिळत असतात, ते जर आपण ओळखले, ते कसे ओळखायचे आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या वास्तूमध्ये कशी सकारात्मकता वाढते आणि आपला कसा विकास होतो, हाच या आजच्या व्हिडिओचा विषय आहे. आपण झोपेतून जागे झालो आणि जागे झाल्याबरोबर आपल्याला मंदिरातील घंटा, देवघरातील घंटी किंवा शंखाचा आवाज कानावर पडला तर ते शुभ लक्षण मानले जाते. जर आपल्या घरामध्ये अचानक सुगंध येऊ लागला तर ते देखील शुभ संकेत म्हणून पाहिले जाते. याचा अर्थ असा की तुम्ही ज्या कामासाठी प्रयत्न करत आहात ते नक्कीच शंभर टक्के पूर्ण होऊ शकते. आपल्या आजूबाजूला भारद्वाज, पोपट किंवा घुबड असे काही पक्षी दिसले तर ते एक विशेष चिन्ह म्हणून देखील पाहिले जाते. वास्तुशास्त्रानुसार हे पक्षी पाहिल्याने आपल्याला आर्थिक लाभाचे संकेत मिळू शकतात आणि आपल्याला कुठली तरी चांगली बातमी मिळू शकते. असेही मानले जाते की जर आपल्या घरामध्ये एखाद्या पक्षाने घरटे बनवले असेल तर ते देखील एक शुभ चिन्ह आहे. याचा अर्थ असा की तुमच्या आयुष्यात लवकरच आनंद येणार आहे. यासोबतच घरटे बनवणारा पक्षी तुमच्यावर येणारा कोणताही अडथळा टळल्याचे लक्षण म्हणून देखील पाहिले जाते.
तसेच तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडत असाल आणि तुम्हाला बाहेर पडताच एखादी गाय किंवा वासरू दिसले तर ते शुभ लक्षण मानले जाते. यासोबतच घराबाहेर पडताना मंदिरात पूजा होत असल्याचे दिसले तर ते देखील शुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ असा की तुम्ही जे काही काम करत आहात ते यशस्वी होईल. ही जी काही लक्षणे मी तुम्हाला सांगितली आहे, ही काही शुभ संकेत सांगितली आहे, याची तुम्हाला नक्कीच प्रचिती आलेली असेल. ज्यांना प्रचिती नसेल आलेली त्यांनी सुद्धा याची प्रचिती घेण्यास काहीही हरकत नाही.